अनेक गोष्टी सांगितल्या पाहिजेत. आज एकीकडं ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये दादानी ऐकावं म्हणून मी थांबलोय. एक नक्की आहे, शिर्डीच्या साईबाबांच्या साक्षीनं सांगतो की आमच्या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी आदरणीय दादांनी या ठिकाणी घेतली. अतिशय आनंदाने मी या ठिकाणी सांगतो आणि तो आनंद या ठिकाणी व्यक्त करतो आणि जिल्ह्यात दादा आपलं स्वागतही करतो. यात मीही विनंती केली होती की सद्य परिस्थितीमध्ये अशा जबाबदारीत आपण नसू नये, पण एक गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे. आज अजित पर्व आहे, आज आपण सत्तेत आहोत, आज आपल्याला नवीन संकल्प घ्यायचा आहे. पण हा नवीन संकल्प घेत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पहिल्यांदा कार्यकर्ता भिमुख व्हावं लागेल. कार्यकर्ता भिमुख झाल्यानंतर पक्ष संघटन एवढं मोठं होईल, एवढं मोठं होईल की कसल्याही वाऱ्या आणि वादळामध्ये ते पक्ष संघटन कधीच ढळणार नाही, हलणार नाही. हे मात्र एक कार्यकर्ता म्हणून निश्चित मी आपल्याला सांगतो. पण मधल्या काळातल्या काही अनुभवात मी सांगतो, खरंच आपल्या पक्षामध्ये पक्षाची जबाबदारी घेऊन काम करणारा प्रामाणिकपणाने अनेक वर्षापासून, त्यालाच विचारून सगळ्या गोष्टी होत्यात. काही अनुभव तर असे सांगतो की आपल्या पक्षाच्या प्रमुख कार्यकर्ता असेल, नेता असेल, त्याची जर काटाला लावायची आहे, त्याची जर नीटनीटकी करायची आहे, तर त्याला इतर पक्षाच्याही गरज नाही, आपल्या पक्षाचेही भरपूर बस झाले, फक्त कानाला लागायचं काम आहे. याने काय होणार आहे? जे दादा तुमच्यासारख्या एका नेत्याने माझ्यासारखा कार्यकर्ता घडवला, भले आज लोक मला नेता समजत असतील, पण माझ्यातला कार्यकर्ता मी मरेल, पण माझ्यातला कार्यकर्ता मी कधीच मरू देणार नाही. त्यावेळेसच नेता जिवंत असतो. त्याच्यातला कार्यकर्ता मेला त्यावेळेस नेता संपला, पक्ष संपला. आणि माझ्यातला कार्यकर्ता मी कधीच मरू देणार नाही. आज अनेक जण लोकसभेच्या प्रचाराचा मी विषय बोलत नाही, पण विधानसभेच्या प्रचारात मला सगळीकडून घेरलं असताना मला अभिमन्यू करायचा प्रयत्न केला होता, पण विधानसभेच्या अगोदरच मी सांगितलं होतं की मी अभिमन्यू नाही, मी धनंजय आहे. पण आपल्यापैकी अनेक जण आहेत की हे काम करत असताना सुद्धा आपल्या सगळ्यांच्या प्रचाराला मी इमानदारीने आलो आणि जेवढं कठोर ज्या पद्धतीनं बोलायचं, कोकाटे साहेब आपणही इथं आहात, अनेक जण आहेत. बाबासाहेब पाटील फॉर्म भरायच्या दिवशी आले, लहामटे साहेबांच्या गेलो, अगदी उद्या मतदान आहे आदल्या दिवशी इथं विजयराजे पंडित साहेब असतील त्यांच्यासाठी गाव टू गाव फिरलो. मी माझ्या मतदारसंघात फक्त 5 गावात गेलो होतो. मग ह्या अशा काम करणारा, फक्त नावाला नेता आहे पण काम करणारा माझ्यासारखा कार्यकर्ता ज्या वेळेस कुठल्या तरी एका कारणाने फक्त मला टार्गेट करायचंय, त्याला कारण काय हे आपल्याला माहिती आहे. मुद्दा मला कितीही टार्गेट करू द्या, मुद्दा मला कितीही बदनाम करू द्या, पण दादा आता फार महत्वाची जबाबदारी आमच्या मातीची म्हणजे बीड जिल्ह्याची तुमच्यावर आली आहे. तुम्ही आता जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. सगळ्यात अगोदर लोकसभेमध्ये जे सामाजिक सलोखा बीड जिल्ह्याचा नाही, मराठवाड्याचा नाही, महाराष्ट्रातला बिघडला होता, तो सामाजिक सलोखा पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये नाही तर अख्ख्या मराठवाड्यात बिघडला आहे. आज आपण या ठिकाणी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी भारतीय जनता पार्टी सोबत महायुतीमध्ये आहेत. भारतीय जनता पार्टीला सुद्धा शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा काही अडचण नाही, त्यांनी सुद्धा आपल्याला घेतलंय. पण एक गोष्ट विचारली पाहिजे की उभ्या महाराष्ट्रामध्ये किती ओपनच्या जाग्यावर किती ओबीसीचे माणसं नोकरी करतायत, कोण कर्मचारी, कोण ड्रायव्हर आहे, कोण शिपाई आहे, कोण अधिकारी आहे, याच्यावरती जर उघड आकृती बंद जर जाहीर होऊ लागला आणि त्याच्या चर्चा मात्र सबंध महाराष्ट्रात होऊ लागल्या, तर खरंच का आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे आहोत, असे प्रश्न आम्हाला विचारले जातात.
पावला पावलावर प्रश्न आमचे विचारले जात आहेत. याच्यापेक्षा तुम्हाला दादा माहिती आहे, प्रशासन तुमच्या हातून जेवढं मजबूत होतो तेवढं कुणाच्याच नाही. कधीतरी तुम्ही सुद्धा अगदी वरिष्ठ प्रशासनाच्या सर्वांना विचारा की हे जे चाललंय हे बरोबर आहे? यानी या महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा व्यवस्थित राहणार आहे? यामुळं शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊ एकमेव आपला पक्ष जो इमानदारीनं, निष्ठेनं, यांच्या निष्ठेचं काम जे आपण हाती घेतलंय ते करतोय, ते खरंच पुढे आपण घेऊन जाणार आहोत का? कदाचित ह्या गोष्टी माझ्या तुम्हाला मिनिटासाठी लागतील, पण लागू द्या. मैं आईना हूं, आईना दिखाऊंगा जरूर, पण ही वस्तुस्थिती आहे. कसं तरी लोकसभेच्या निवडणुकीनंतर सामाजिक सलोखा या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीनंतर बदलला, पण पुन्हा कुठलं तरी कारण काढायचं. हो, बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे आमचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. ज्यांनी केली ती गुन्हेगार, त्या कृत्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही. आणि ज्यांनी केले असेल त्यांना फासावर लटकवलंच पाहिजे. आज प्रत्येक जाती धर्मात 5-10% गुन्हेगार आहेतच. कुणी उठून सांगावं की हो माझी अशी जात आहे, हो असा माझा धर्म आहे, एकही गुन्हेगार सापडणार नाही. सांगा बरं. पण त्या 5-8 गुन्हेगारांच्या मुळं उभ्या महाराष्ट्रामध्ये जर मीडिया ट्रायल होत असेल एका जातीचे ओबीसीचं, तर लोक आता एवढे राहिले नाही. बीडचा बिहार, परळी तर तालिबान, आम्हाला दुःख होत नाही. आमचा बीडचा बिहार अर्ध्याच्या वर 6 महिने ऊस तोडायला तुमच्याकडे असतो.
त्याचा बिहार केला जातो. आणि कुणी? महायुतीतल्या आणि आपल्या पक्षातल्या लोकांनी. परळीला तालिबान केले जातं, जे परळी 12 ज्योतिर्लिंगापैकी पंचम स्थान असणारं, पाचवं स्थान असणारं परळी वैद्यनाथाचं ज्योतिर्लिंग आहे. दादा, काही दिवसानं शिवरात्री आहे. लाखो भाविक या देशातले तिथं दर्शनाला येतात. अशा media ट्रायलनी अशा सगळ्या एका गावाला, एका जिल्ह्याला बदनाम करून अशा जर गोष्टी होत असतील, ह्याच्यातलं नुकसान कुणाचं आहे? भले आम्ही राजकारणात राहू नाही संपू, पण पिढ्या ना पिढ्या पुढच्या तुम्हा आम्हाला कधीच विसरणार नाहीत. ही काय करून ठेवलंय. माझी हात जोडून त्या बाबतीतली विनंती आहे. अरे आमच्यासारखे माणसं लढणारे, मला माहिती आहे दादा, कुठल्या कुठल्या प्रसंगात, माझ्या वाईट प्रसंगात या पक्षाने माझ्या मागं उभं राहिले. मी ते कधीच विसरू शकत नाही, मरेपर्यंत विसरू शकत नाही. मेल्यानंतर माझी अग्नी दिली तर त्या अग्नीतला धूर सुद्धा तुमच्या उपकाराची परतफेड करू शकत नाही दादा, मला माहिती आहे. असे प्रसंग कुणावर आले नाहीत आणि असे प्रसंग कुणावर आले तर आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा कुठं थांबले नाही. कुणी अंगावर आलं तर आम्ही सुद्धा आमच्या नेत्यासाठी शिंगावर घ्यायचं कमी केलं नाही. आत्ताच्याच प्रसंगात एक गोष्ट तुमच्या सगळ्याच्या समोर आली की मी मुंब्र्याला नजीब मुल्ल्याच्या प्रचाराला का आलो?